एक मोठी बातमी समोर येते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्यानंतर पिंपरी चिंचवड शहरातील आम आदमी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आज पिंपरी चिंचवड शहरात आम आदमी पक्ष तसेच india आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या शहर कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन केलं. मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली. देशातील विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी मोदी सरकार तपास यंत्रणा यांना पुढे करून कारवाई करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. पाहुयात.
इन्कलाब, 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 भारत माता की! मोदी सरकार.
आज आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्याच्या वतीने आणि india आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीने अरविंद केजरीवालांना जी ईडीने अटक केलेली आहे त्या अटकेच्या निषेधार्थ, या जुलमी राजवटीच्या निषेधार्थ, मोदी शहा आणि या सर्व हुकुमशहांच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं. यांचा एक अजेंडा असा होता की अरविंद केजरीवालांना अटक करून विरोधी पक्षांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करायचं, परंतु हे जे भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा यांचा जो प्रयत्न होता तो आम्ही हाणून पाडत आहोत. आम आदमी पार्टीचा किंवा india आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता घाबरलेला नाहीये, त्यांच्या दडपशाहीला बळी पडलेला नाहीये. यासाठी आज आम्ही या ठिकाणी भाजप कार्यालयावर चालून आलेलो आहोत.